सिरियलमध्ये त्यांची जी इतकी पॉप्युलर मालिका आहे sundara manamadhe bharli, त्यामध्ये त्यांची केमिस्ट्री केवढी सॉलिड आहे की नाही आपल्याला दिसत असतं रोज. तर आपण जरा चेक करूया की ती आहे का खऱ्या आयुष्यात तशी. तर कोण आधी करणार?
करतो आधी चल.
भरली या रंगा, भल्या भल्यांची जळली लंका.
कशाला हवा अकलेचा हा फुकट
कळी, गुलाबाची कळी कशी हळदी.
त्याच्या वारीत मिळेना वाट हो, साचले मोहाचे धुके घनदाट हो. आपली माणस आपलीच नाती, तरी कळपाची मेंढरास भीती. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती.
आम्ही विचार विनिमय करून अशा निर्णयापर्यंत आलेलो आहे की तुम्हाला एक संधी मिळायला पाहिजे.
Thank you so much.
अभिनंदन.
की हे जे श्वसनाचे व्यायाम आणि ते सगळे शिकवतात, तर काय करायचं असतं त्याच्यासाठी?
घ्या ना, मला एकट्याला घ्यायला लावलं. तुमच्यासाठी ऍक्टिव्हिटी ती. हा, आता घ्या, पण नक्की हा, इमानदारीने घ्या. नंतर मला बाहेर गेल्यावर फायदा झाला का नाही सांगायचं. ऑडिशनला जर सिलेक्शन झाले तर फायदा, नाही झालाय तर मग मीच निघून जाईल. हा चला, 1 2 3 स्टार्ट. थांबा, मी जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत. तुम्हाला वाटेल की आम्ही गुदमरून मरून, तसं काही प्रकार नाही होणार. मी लवकरच सांगेन, त्यामुळं प्रत्येकाने इमानदारीनेच करा, कारण त्याचा साईड इफेक्ट पण होऊ शकतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं काय माहित. सोडा, हीच ऍक्टिव्हिटी.
बाजे सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे, सोहम हर, सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे.
छोटासा क्विज.
क्या बात है, व्हेरी गुड, सुपर.